घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. साटेलकर builders and developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी. सहा मजली इमारत, पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. 1 BHK, 2 BHK flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील 12 गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, 24 तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क 9420739418 आणि 8605741030.
कणकवली शहर विकास आघाडीचे उमेदवार संदेशजी पारकर आणि इथले स्थानिक उमेदवार सुशांत नाईक यांच्या प्रचाराचा उत्स्फूर्त प्रतिसाद आजपासून मिळत आहे. शहर विकास आघाडीला लोकांचा सध्याच्या कारभाराच्या भ्रष्टाचाराविरोधात जोरदार प्रतिसाद मिळत आहे आणि आमचे सगळे उमेदवार निवडून येतील याचा मला विश्वास आहे.
साहेब, कणकवलीमध्ये शहर विकास आघाडी आहे हां, आणि शहर विकास आघाडीचे नगराध्यक्षपदाचे जिल्हाप्रमुख हे उमेदवार आहेत आणि मालवणात फक्त शिवसेना विरुद्ध शिवसेना लढत आहे. काय सांगाल?
नाही, खरं तर मालवणमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे सर्व उमेदवार या ठिकाणी उभे आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी आमचे उमेदवार या ठिकाणी उभे आहेत, पण कणकवलीमध्ये तिथल्या स्थानिक नागरिकांनी विनंती केली होती की आम्हाला पक्षातर्फे नको, तर आम्हाला शहर विकास आघाडी म्हणून लढवायचं आहे आणि तो निर्णय स्थानिक नेतृत्वाने या ठिकाणी मान्य केलेला आहे आणि त्याप्रमाणे ही निवडणूक लढवत आहे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल news चॅनेल. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.